प्रहारतर्फे आज अ, संताजी धनाजी पुरस्काराचं संत ज्ञानेश्वर भवन या ठिकाणी खूप मोठं आयोजन केलं. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर सध्या कार्यक्रम अंदर चालू झाला असून सध्या कार्यक्रमाची नोंदणी चालू आहे. चला अंदर पाहू कोण्या पद्धतीचा कार्यक्रम आहे आणि बच्चूभाऊचा कार्यक्रम म्हटला तर काहीतरी वेगळं पण पाहायला भेटते. चला माझ्यासोबत.
धनाजी जाधव हा विषय खूप मोठा आहे. या ठिकाणी या विषयाची उकल करण्याचा मी अजिबात प्रयत्न करणार नाही. फक्त पाच मिनिटं दिलेले आहेत. पहिले मंत्र काम करत होतं, नंतर तंत्र काम करून राहिलं, आता यंत्र आणि षडयंत्र काम करत आहे. भाऊचा पराभव झालेला नाही. पराभव जरी झालेला असेल तर ते पराभूत झालेले नाही. पराभूत जरी झालेले असेल त्यांनी माघार घेतलेली नाही. निवडून आलेली व्यक्ती ही कॉपी करून पास झालेली आहे, वरपास झालेली आहे. तेव्हा संताजीचं मांडणी करताना थोडक्यात मी हेच सांगेल की ज्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा हाल हाल करून दगाफटकीनं कैद करणाऱ्या मुकर्रब खानाच्या पाताळावर ज्या महावीराने आपल्या तलवारी टेकवल्या, त्या तलवारीचं दुसरं नाव म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी हा हे जे रक्तचरित्र होतं, हा जो मराठ्यांचा इतिहासात झालेले पिछेहाट होते ती त्यांनी भरून काढले आणि या इतिहासाचा सुवर्ण मध्य आणि या विषयाचा प्रहारचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा समाजकारणाची आणि राजकारणाची पहिली चर्चा बच्चूभाऊच्या माध्यमातूनच लिहिला जाईल. म्हणून या ठिकाणी काल असाच विषय निघाला बोलता बोलता पदाधिकाऱ्यांच्या या इथल्या मीटिंगमध्ये की आता महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या लेवलवर काम करणारे कार्यकर्ते आहेत, पण त्यांना वो नदियों का उदार है, प्रहार ही विकास की मुख्य धारा है. प्रहारचा आजचा संघर्ष हा उद्याचं आपलं सामर्थ्य आहे. जे.
पाहून राहिले तुम्ही अंदर बच्चूभाऊचा कार्यक्रम आणि पार जो हे ताई पा रेंगाळत रेंगाळत आली. ताई, तू कोणत्या गावची?
अमरावतीचीच आहे.
हो का? म, कार्यक्रमाले कशासाठी?
अं, बोलवतात नेहमी, आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला येतो.
प्रत्येक कार्यक्रमाले. काय बा असं बच्चूभाऊ सोबत काय तुमचं नातं असं?
अं, आता ते प्र- आमच्या प्रहारसाठी खूप करतात, प्रहार क- गटाकडून आमच्यासाठी खूप करतात अपंगांसाठी.
बर, दुसरा कोणता नेता नाही का असं म्हणणारा?
नाही नाही, हेच आहेत, सगळं करतात हे अपंगांचं म्हणून.
काही जणांनी सहा पुरस्कारांना टिक केलं, काही जणांनी तीन पुरस्कारांना टिक केलं आणि मुख्य फॉर्म आणि पुरस्काराचा फॉर्म याच्यामध्ये माहिती अर्धवट भरण्यात आली, कार्याला अर्धवट देण्यात आला, त्याच्यामुळे काही जण जास्त संख्येने त्या ठिकाणी डिस्क्वालिफाईड झाले. अमरावती विभागामधून सगळ्यात जास्त फॉर्म त्या ठिकाणी आले, एकशे पंच्याहत्तर फॉर्म त्या ठिकाणी प्राप्त झाले. साधारणतः आपण महाराष्ट्रभरामध्ये एकशे पाच जणांना आपण या ठिकाणी पुरस्कार देतोय आणि अकरा बारा तेराला पुढचे विभागामध्ये हा पुरस्कार सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतोय.
कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे, त्याच्यामध्ये असणारे कलागुण समोर आले पाहिजे, यासाठी हा पुरस्कार सोहळा बच्चूभाऊ.
मला वाटते. बच्चूभाऊ स्वतः कार्यकर्ते आहेत आणि आपल्या कार्यकर्त्यांचा सन्मान कसा ठेवावा हे भाऊंना माहित आहे आणि त्यांनी ते वेळोवेळी करून दाखवलेलं आहे आणि आजचा पुरस्कार ही त्यांची नांदी आहे. आता संताजी आणि धनाजी या नावाने हा पुरस्कार का बच्चूभाऊंनी जाहीर केला असेल? कदाचित माझं हे वैयक्तिक मत असेल की संताजी आणि धनाजी यांच्या शौर्यगाथा जर वाचल्या तर एकेकाळी इतिहास फार गाजवलेला आहे या जोडगोळीने. संताजी इतके शूर होते की औरंगजेबाला, मुघलांना त्यांची इतकी भीती होती की असे म्हणतात की मुघलांच्या घोड्यांना पाण्यात संताजी आणि धनाजी दिसत होते. जसे विद्यमान आमदार अचलपूरचे जसे बच्चूभाऊ त्यांना दिसतात तसे संताजी आणि धनाजी त्या मुघलांच्या घोड्यांना दिसत होते. धनाजी जाधवांच्या बाबतीत बोलायचे झाले तर धनाजी जाधव हे शरीरयष्टीनं फार किरकोळ होते, परंतु गनिमी काव्यामध्ये फार तेज होते. औरंगजेब त्यांना घाबरून होता की धनाजी आता काय करणार, कोणता गनिमी कावा खेळणार आणि नाही आणि पद्धतशीर फॉर्म भरले असेल त्याच लोकांचा याच्यामध्ये नाव सिलेक्ट झालेलं आहे, पुरस्कार मिळालेला आहे.
याच कार्यक्रमात एक ताई आहे, तिला बोलता येत नाही, पायानं चालता येत नाही. ताई,
याचा अर्थ असा होत नाही की ज्या लोकांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला नाही त्यांचे या ठिकाणी काम नाही.
अच्छा अच्छा. इथं म्हणणं असं आहे की आम्ही इथं बच्चू भाऊच्या बोलण्यावर आलो.
प्रहारच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड असे काम आहे. अचलपूर अमरावती जिल्ह्यामध्ये जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांच्यापेक्षाही प्रचंड काम प्रहारच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी असं मी नमूद करतो.
बच्चू भाऊचं एकमात्र दिव्यांग मंत्रालय हे यांच्यासाठी होतं, त्यांनी सांगितलं.
हा आपला परिवार आहे. काही लोकांना पुरस्कार मिळाले, काही लोकांना नसेल मिळाले, तरी आपला एक परिवार म्हणून या सर्व लोकांचं आपण कौतुक करावं.
अच्छा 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 अच्छा. इथं म्हणणं इथं म्हणणं थोडक्यात मला समजून झालं की इथं म्हणणं आहे की आमचा जो कैवारी आहे हा बच्चू भाऊच आहे.
मी या ठिकाणी ज्या लोकांना पुरस्कार मिळाले त्या लोकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, ज्यांना नाही मिळाले त्यांना देखील शुभेच्छा देतो.
त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पैसा असो, आमचं नशीब या माणसाच्या हातात आहे.
पुन्हा आपण पुढे प्रयत्न करावे आणि या ठिकाणी आयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा या ठिकाणी आभार.
पैसा पैसा असो, आमचं भविष्य या माणसाच्या हातात आहे, असं आता इथं म्हणणं आहे.
जय हिंद, जय प्रहार.
धन्यवाद नितीन भाऊ. यानंतर मी आमंत्रित करतो आहे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जमदार यांना. जोरदार टाळ्यांनी आपण भाऊंचं स्वागत करावं.
जास्त वेळ घेणार नाही, कारण आपण बराच वेळेपासून आला आणि भाऊच्या भाषणाची.
आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सीमाताई राजे सुरोशे यांचं स्वागत करावं. ताईंनी प्रवेश या ठिकाणी घेतलेला आहे. ताईंना या प्रहार संघटनेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. महत्वपूर्ण कार्य आणि शासकीय नोकरीच्या सन्मान सोहळा अजय प्रहारचे जबाबदारीने काम करत आहे. विविध विविध उपक्रम, रक्तदान सेवा समिती, सर्व विशेष निर्माण केले. रक्तदान शिबिर यांचे कहाणी.
आणि सहभाग असतो आणि
आपल्यासोबत प्रहारचे डॅशिंग नेते जितूभाऊ दुधाने आहेत. भाऊ, काय कार्यक्रम दिसून राहिला? मी पाहिलं राजो, रेंगाळत रेंगाळत येऊन राहिले लोक. म्हणजे बच्चू भाऊन काय कमावलं सांगा बरं थोडं.
हेच बच्चूभाऊन कमवलं. आणि जे म्हणतात की बच्चूभाऊन काय केलं, त्याला आज दाखवायचं का बच्चूभाऊन हे केलं. तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये जे दिव्यांग आहेत, जे विशेष म्हणजे अपंग आहेत, असे लोक तर आज आलेले आहेत, परंतु शेतकरी शेतमजूर इथे मोठ्या संख्येने आले आहे भाऊ. आणि कोणाला आम्ही एक रुपया देऊन किंवा गाडी देऊन आणलेलं नाही आहे. तुम्ही शेवटच्या कोपऱ्याचा कुठे जा, तुम्ही तुमच्या पद्धतीनं चेक करा, सगळे मिळेल त्या वाहनानं स्वयंस्फूर्तीनं आलेले आहे. आणि हीच बच्चू कडू यांची पुण्याई आहे आणि हीच बच्चू कडू यांची कमाई आहे.
काका, संताजी धनाजी जो आज पुरस्कार तुम्हाला भेटला हा कशासाठी भेटला?
मी माझं सामाजिक कार्य हे वीस ते पंचवीस वर्षापासून आहे. सामाजिक कार्य आहे, पक्षाचं नव्हे. त्या सामाजिक कार्याची दखल आज या संताजी धनाजी पुरस्काराच्या माध्यमातून माननीय बच्चूभाऊ यांनी हे दखल घेतलेली आहे आणि तो मला पुरस्कार दिलेला आहे. हा पुरस्कार मी माझ्या तालुक्यातील सर्व प्रहारचे कार्यकर्ते, माझे हितचिंतक यांना या समर्पित करत आहोत.
आता आपल्यासोबत दिनेश भाऊ ग्रुप आहे. मला सांगा, आजच्या कार्यक्रम आजचा जो कार्यक्रम झाला संताजी धनाजी, हा पुरस्कार नेमका कशासाठी?
संताजी धनाजी, संताजी घोरपडे, धनाजी जाधव हे शिवरायांचे अत्यंत विश्वासू मावळे होते, अत्यंत विश्वासू कार्यकर्ते होते. त्यांचा स्वतःचा इतका दरारा होता की त्यांना शत्रू स्वप्नात दिसायचे, पाण्यात दिसायचे, त्यांच्या घोड्यांना पाण्यात दिसायचे. प्रहार संघटनेचा कार्यकर्ता जो आहे तो संताजी धनाजी यांच्या तोळे तोलामोलाचा आहे. नेत्यांच्या नावाने, महापुरुषांच्या नावाने अनेक पुरस्कार दिले जातात, पण कार्यकर्त्यांच्या नावाने, सैनिकांच्या नावाने दिला जाणारा हा जो पुरस्कार आहे याला आगळं वेगळं महत्व आहे आणि कार्यकर्त्यांना शोभेल असा हा पुरस्कार आहे, म्हणून संताजी धनाजी हा पुरस्कार.
धीरज दादा, हा पुरस्कार तुम्हाला आज भेटत आहे, कसं वाटत?
काय सांगावं बा, अगदी अभिमान वाटत आहे की जे ज्या ठिकाणी ज्या पक्षात कुठल्याही प्रकारच्या कार्यकर्त्याचा सन्मान होत नाही आणि आज आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा प्रहार जनशक्ती पक्षात सन्मान होतो, हा मोठा अभिमान आमच्यासाठी आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर प्रहार जनशक्ती पक्ष हा पक्ष एक आगळा वेगळा पक्ष आहे, जो शेतकऱ्यांसाठी, अपंगासाठी आणि कामगारासाठी लढणारा हा पक्ष आहे आणि त्या पक्षात काम करण्याचा आम्हाला भाग्य या ठिकाणी लाभलं आहे. हा मोठं योगदान आमच्यासाठी प्रहारनी या ठिकाणी पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात आमच्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्या दिवशी मी आपल्या gavran ninety मध्ये एक आपल्या विद्यमान आमदार अ, अचलपूर परतवाड्याच्या आमदाराची अ, मुलाखत त्या ठिकाणी पाहिली. त्या ठिकाणी काही अ, वाढदिवसानिमित्त अ, जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक, पा- पालकमंत्री आले होते. त्यात त्यांनी बच्चूभाऊवर अ, कळाजंग अशी टीका त्या ठिकाणी केली. त्यांना एक प्रहारचा आणि बच्चूभाऊचा कार्यकर्ता म्हणून एक अ, त्यांना त्यांच्याविषयी मी एक सांगतो की दम दम में दम नहीं खैर करो जान की, दम दम में दम नहीं खैर करो जान की, पर्दा उठा कर देखो तलवार खड़ी है बच्चू भाऊ के प्रहार की, तलवार खड़ी है बच्चू प्रहार बच्चू भाऊ के प्रहार की. आज बच्चू भाऊ पडले म्हणून तुम्ही त्यांच्यावर टीकास्त्र करताय, पण ज्या वेळेस बच्चू भाऊ चार वेळा निवडून आले त्यावेळेस शेतकऱ्यांचा विषय बोलणारा हा बच्चू भाऊच होते आणि आज सुद्धा बच्चू भाऊ आमदार न- नसताना शेतकऱ्यांबद्दल बोलणारे हे बच्चू भाऊच आहे आणि बच्चू भाऊ हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात आहे.
सौरभ दादा, पुरस्कार तुम्हाला भेटला, तुमचं कार्य काय होतं याच्यामध्ये?
मी गेल्या नऊ वर्षापासून प्रहार जनशक्ती पक्षात काम करत आहे. त्याचबरोबर अ, सामाजिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काम करत आहे. मी अ, चांदूर रेल्वे तालुक्यात अ, एक स्वतः छत्रपती रक्तदान सेवा समिती म्हणून एक समिती चालू केली आहे, अ, जेणे म्हणजे आम्ही वर्षातून दोन वेळा रक्तदान शिबिर आहे दरवर्षी, एक भाऊच्या वाढदिवसानिमित्त आणि एक माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजन करतो. अ, भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अ, दरवर्षी वृक्षारोपण करतो. अ, या कामाची सर्व दखल घेऊन अ, आज ज्या समितीने जो मला पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
धीरज दादा, हा पुरस्कार तुम्हाला भेटला, हा कशासाठी भेटला आणि तुमचं कार्य काय?
आज गेल्या नऊ वर्षापासून प्रहार जनशक्ती पक्षात तळागाळातील जनतेची सेवा अ, करण्याचा मला प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून एक अ, अनु हे मिळाला, अवसर मिळाला. त्या अ, मी केलेल्या कार्याची दखल माझ्या पक्षप्रमुखांनी आणि या अ, अ, पुरस्कारात जे वितरक आहेत त्यांनी घेऊन मला ह्या पुतर पुरस्काराचा एक अ, भाग म्हणून त्यांनी स्वीकारलं. त्याबद्दल मी प्रथमतः ज्यांनी ज्यांनी माझ्या निरीक्षक जे पुरस्कारासंदर्भात आहे त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्यापुढेही या पुरस्कारानं माझी ताकद अजून वाढवलेली आहे, माझ्यावर अजून मोठा अ, हे केलेलं आहे. त्यामुळे माझी मी पक्षाला जे जे मा पक्षा पक्षाला देण्या देता येईल मग एक कार्यकर्ता म्हणून ते ते मी माननीय बच्चूभाऊ कडू व या प्रहार जनशक्ती पक्षाला दे, देईल असं मी ह्या ठिकाणी जाहीर करतो. आणि थांबतो.
तर आपल्यासोबत परतवाड्याचे नितीनजी आगे सर आहेत. आगे सर म्हणजे आगे सरांकडे प्रहार पक्षी जनपक्षाचं निरीक्षक हे पद दिलेलं आहे आणि निरीक्षक पद त्यांना पाहूनच आपल्याला समजतंय की निरीक्षक पद त्यांना मिळाला पाहिजे. सर, आजचा ध- संताजी धनाजी जो पुरस्कार देण्यात आला, याच्या मागचं नेमकं कारण काय आणि कशासाठी दिलं?
संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या नावाने जो बच्चूभाऊंनी हा पुरस्कार सुरू केलेला आहे, तर त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की संताजी जाधव संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे शूर सरसेनापती होते, the great Maratha असं म्हणता येईल त्यांना. ज्या वेळेस प्रांत नव्हते, खजिना नव्हता, खजिनदार नव्हते, अशा कार्या अशा काळामध्ये त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. स्वराज्य निर्माण कसं होईल ह्या हेतूने प्रेरित होऊन आपल्या राज्य राज्य पुन्हा कसं स्वराज्यामध्ये निर्माण होईल यासाठी त्यांनी आपला लढा उभारला आणि या लढ्यामध्ये त्यांची शौर्यगाथा ही मुघलांनी लिहिली असे म्हणतात. तर ह्याच धागा पकडून बच्चूभाऊंनी संताजी आणि धनाजी या नावाने पुरस्कार जाहीर केलेला आहे, जेणेकरून त्यांची प्रेरणा या कार्यकर्त्यांना मिळेल, हीच हीच त्यामागचे उद्देश असावा असं मला वाटते.
त्यासोबत सिंगम म्हटल्या जाते. सिंगम म्हणजे काय तुम्हाला माहित आहे, पिक्चर तर पाहिला आपण. असेच एक दादा आहेत. दादा, बच्चू भाऊन तुमच्यासारखे कार्यकर्ते म्हणजे असे जवळ करून ठेवले, सांगा राजू, काय जादू केला या माणसानं?
आता जादू अशी आहे दादा का ते सगळे जिव्हाळ्यानं जुळलेले लोक आहे. ते आमदार होते, मंत्री होते, त्यावेळेस पूर्णचे पूर्ण आम्ही सोबत होतो. ते आता आमदार नसूनही आम्ही त्याच्यासोबत मरेपर्यंत जुळलेलो आहोत असं समजा तुम्ही. जे आता तुम्ही म्हणता संताजी धनाजी, आम्ही त्याच्यासाठी ते राजा आणि आम्ही संताजी धनाजी असं झालेलो आहे. पटलं तुम्हाला?
तर आपल्यासोबत प्रहार पक्षाचे घनश्यामजी पेठे सर आहेत. तर मला सांगा सर की आता बच्चू भाऊंच्या भाषणमधून आपण पाहिलं की दोन तारखेपासून कडक एकदम आंदोलन चालू होणार आहे. नेमकं आंदोलन म्हणजे काय?
आंदोलन म्हणजे ह्या दोन तारखेचा विषय नाही, सहा महिन्या अगोदरपासून त्याचा पूर्ण इशारा आणि सूचना रायगडच्या आंदोलनापूर्वी रायगडच्या आंदोलनात सुद्धा सरकारला दिल्या, पण त्या दिलेल्या सूचनांकडे आणि निवेदनाकडे सरकारनं गंभीरतेनं बघितलं नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः मुंबईला मंत्रालयात बैठक लावली, त्या बैठकीमध्ये दिव्यांगाचे बरेचसे शासन निर्णय पारित झाले, पण जे जे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला दिला होता रायगडचं अन्नत्याग आंदोलन सोडवताना की दिव्यांगाच्या पगारवाढीच्या प्रश्नाच्या बाबतीत सरकार संवेदनशील आहे, सरकार दिव्यांगासोबत आहे आणि माननीय बच्चू भाऊंच्या ह्याच्या काही लक्षवेधी आणि महत्त्वाच्या मागण्या आहे याकडे सरकार निश्चितच दखल देईल. त्याचप्रमाणे शेती आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत सुद्धा भारत सरकारच्या जाहीरनाम्यात अधिकृतरित्या घोषणा केलेली आहे की शेतकऱ्याचा सरकार सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा कोरा आणि कोरा करण्यात येईल. पण सत्तेवर आल्यानंतर आणि आताच्या नंतरच्या या काळात सरकारनं या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, म्हणून सरकारला पुन्हा जाग आणण्यासाठी चौदा चौदा मेला प्रत्येक मंत्र्याच्या आणि आमदार प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर रक्तदान आंदोलन आणि मे महिन्यात मुख्यमंत्र्याच्या घरावर शेतकऱ्याचा एक विराट मोर्चा जाणार आहे. हिच्यातून आणि स्वतः बच्चूभाऊ मोझरीला आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. हा एक निर्णायक संघर्ष आहे.
दादा, तुम्ही आता कार्यक्रम संपला, आता तुम्ही पोहोचले, नेमके आले कुठून तुम्ही?
मी आलो यवतमाळ जिल्ह्यातून, नेर तालुक्यातून, खरडगाव इथून. म- आज माझा पेपर होता कोशागाराचा. सकाळी सहा वाजता निघालो मी आणि भाऊचा कार्यक्रम आहे म्हणून समजलं तर मी लगेच अं, अकरा वाजता पेपर सुटला आणि अकरा वाजतापासून मी भाऊच्या कार्य भाऊला भेटण्यासाठी इथं उपस्थित झालो.
तर तुम्हाला रजो याचे पाय प- पाय नाही रजो, हेले खरंच दिव्यांग मंत्रालय काऊन पाहिजे आणि बच्चू भाऊ याच्यासाठी लढा काऊन दिला हे तुम्ही पाहून घ्या.
माझी
तुमचं तुमचं गाव कुठं, तुम्ही आले कुठे, तर आले कशानं तुम्ही?
मी माझ्या भावासोबत आलो टू व्हीलरवर. हम्म. तर माझी एकच इच्छा आहे की जे अ, सरकारकडून जे शासकीय भ- शासकीय भरती निघते त्यामध्ये दिव्यांगासाठी अ, जेवढा पाहिजे तेवढा कोटा ठेवला जात नाही. ठेवला जातो अ, तर त्याचा कोटा पण खूप हार्ड ठेवते. आणि कॅटेगरी कॅटेगरी इथे पण कंबाईन ठेवते, ए बी सी डी जे असते ना. मी सी ग्रुपमध्ये आहे, तर यांचा रिझल्ट वेगळा लागायला पाहिजे ना, तर मग ते सगळे कंबाईन मध्ये लावतात, मग आमच्यासारखे त्याच्यापासून वंचित राहतात. तर अं, भाऊंना माझी विनंती आहे की बा आमच्यासारख्या अं, जे वि- दिव्यांग विद्यार्थी आहे, अजून माझी लढण्याची ताकद गेली नाही. मी मला अजून प्रिपरेशन करायचीच आहे. मी एक दिवस जिंकेल, पण फक्त थोडंसं भाऊचं जर पाठबळ मिळालं तर योग्य होईल.
एखाद्या माणसावर प्रेम किती करा ते त्याच्या राहणीमानावर अवलंबून आहे. हा यवतमाळ जिल्ह्याचा कार्यकर्ता आहे, याला धड चालता येत नाही. ह्या दोन्ही मूर्तीच्या मधात मी बसलो. दादा, आज इतक्या दुरून अमरावतीला आला बा यवतमाळून, काय बच्चू बद्दल नेमकं काय प्रेम आहे सांग बरं जरा मला.
बच्चू बद्दल बोलायचं काही खूप आहे, पण बोलू शकत नाही, तुमचा वेळ जाते.
हा हा हा
अपंग हिंदू बुद्धाश्रम बच्चू कडू हे दिव्यांग मंत्रालय यांनी खूप मोठी गोष्ट आहे.
हा
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एक हिरो आमदार म्हणजे बच्चू कडू आहे.
हा हा
या जगात मी माझी असो खाजी असो, पण ते अपंगाचे मंत्री आहे, स्वतंत्र मंत्रालय आपण जग आहे.
हा हा
मी माझी एस टी उकली, माझ्या बाबांनी मला आणून घातलं इथं.
हा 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 हा
साठ किलोमीटर आहे, पुन्हा गेलो उन्हात मी आलो, बाबा वापस गेले. आता आमच्या गावची गाडी आहे, आम्ही तिच्यात जातो.
बरं, मला एक सांग आता, लवकरच बच्चूभाऊ महाराष्ट्रभर आंदोलन करतील, तू बच्चूभाऊ सोबत राहशील काय?
हो हो, लोक आंदोलन गेलो आजपर्यंत.
हा
संभाजीनगरला गेलो, सव्वीस जानेवारी दिवशी गेलो, मशाल आंदोलन मध्ये गेलो, एकही आंदोलन नाही सोडत द्यायचं मी बच्चू कडूचं.
हा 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 हा.
हो, ओके.
तर आपण आलो होतो दुपारच्या वेळेले अ, संताजी धनाजी पुरस्कार वितरणात. या या वितरण पुरस्काराचा महत्वाचा भाग म्हणजे असा की जे कणखर कार्यकर्ते राहतात, जसे जसं बच्चू भाऊ सोबत वीस वर्षापासून जे जुळलेले कार्यकर्ते, ज्याचं काहीतरी बलिदान असते, त्यासाठी हे संताजी धनाजी पुरस्कार दिला जातो. आता आपण पाहिले थोड्या वेळ आधी बच्चू भाऊ काय बोलले. दोन तारखेपासून, येणाऱ्या चौदा तारखेपासून यांचं आता आंदोलन चालू होणार आहे. आणि पाहू भाऊ आता, कारण की गरीबाचा कैवारी म्हणून बच्चू भाऊलेच म्हटलं जाते, त्यात काही हरकत नाही. तर चला भेटूया पुढच्या बातमीमध्ये. पाहत राहा gavran ninety.